नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. खूप दिवसांनी रेसिपी करते. चला आज आपण ना मस्त अशी खमंग कुरकुरीत तयार पिठाची कोबी मंचुरियन बनवणार आहोत. त्यासाठी बघा हे मी ना मंचुरियन पीठ आणलं आहे, हे 200 ग्रॅम आहे आणि हे लोकल ब्रँडचे आहे. तुम्ही ह्याच्या बदली ना दुसरं कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता. ह्याच्यात ना सगळ्या प्रकारचे ना साहित्य टाकलेलं आहे, म्हणजे घटक ह्याच्यात लिहिलं आहे काय काय आहे ते, आणि ह्याच्यात कृती पण दिली आहे म्हणजे कसं करायचं ते. दुसरं कोणतेही पीठ किंवा मसाले वापरायची झंझट नाही, डायरेक्ट तयार पीठ आहे. चला आता आपण ना कोबी घेतला आहे, तो किसून घेऊया. कोबी ना 350 ते 400 ग्राम वजनाचा आहे आणि पातळ पानांचा आहे. मग आता ना हा कोबी आपण किसणीवर किसून घेऊया. तुमच्याकडे जर किसणी नसेल तर तुम्ही ना चॉपरने पण चॉप करू शकता किंवा ना विळीने किंवा सुरीने एकदम बारीक चिरू शकता. तर माझ्याकडे किसण्यामुळे किसणीवर किसून घेते. आता कोबी बघा बारीक असा छान किसून झाला आणि हा पाठचा कडक भाग आहे ना तो नाही मी घेणार आहे. आता ना कोबीमध्ये पाणी टाकून मी छान असं ना कोबी धुवून घेणार आहे, कारण कोबीचा उग्रवास असतो तो जातो. काय काय लोकं नाही धुवत. कोबीचा किस धुवून झाला तर घट्ट पिळून ना मी चाळणीत ठेवते, कारण एक थेंब पण पाणी नाही पाहिजे त्याच्यात, कारण कोबीला ना पाणी सुटतं आणि पीठ टाकल्यानंतर ते आणखी पातळ होईल म्हणून. हे बघा आता किस ना घट्ट पिळून ना घ्यायचा.
They missed, they missed to share it with us. Okay, that is wait, I'll check this.
मध्ये मध्ये ना माझ्या मुलीचा आवाज येतो, तर ना मुलगी ना ऑफिसचं काम करते ना घरून, ते तर कॉलवर बोलते, त्याचा आवाज आहे.
So this image, this is now currently static image. So they have already created some login image. They have to insert over here. So they have not
हा बघा सगळा किस ना मी छान पिळून घेतला. आता बघा आता आपण हा ना किस मोजून घ्यायचा आहे.
That they are saying ki UI correct. And I said the same thing. If UI there, you can't do anything.
आता मी ना कोबी ना वाटीने मोजून घेते. तुमच्याकडे जर मेजर कप किंवा दुसरी तुमच्या घरात कोणती वाटी आहे त्या वाटीने तुम्ही ना किस मोजून घ्या, त्याप्रमाणे पीठ टाकायचं. हे बघा एक वाटी झाली, आता दुसरी. हा बघा अगदी बरोबर 2 वाटी किस झाला.
आता आपण ना ताटातला किस ना बाउलमध्ये ट्रान्सफर करूया, म्हणजे आपल्याला मंचुरियन पीठ कालवायला सोयीस्कर होईल. आता मी ना कोबीमध्ये ना मंचुरियन पीठ टाकते, थोडं थोडं टाकणार आहे, थोडं बाजूला ठेवते आधी. हे चांगलं ना मिक्स करून घेते, तर कोबी आपण ना अंदाजे घेतलं आहे 2 वाटी. चमच्याने मिक्स करून बघितलं थोडं पीठ कमी पडतं, ते उरलेलं सगळं पीठ ना त्याच्यात मी आता ॲड करते. आता हे सगळं मिश्रण ना छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, 2 वाटी किसाला 200 ग्राम पीठ एकदम बरोबर आहे. जसं जसं मळू ना तसं तसं त्याला पाणी सुटणार. आता सुकं वाटलं तरी हे बघा, जर लागलंच पाणी तर त्याला थोडंसं शिंपडायचं. हे बघा, पीठ छान ना मळून झालं, बिलकुल पाणी नाही टाकलं. मंचुरियन बनवण्याचे एकदम योग्य. पीठ ना जास्त घट्टसर पण नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे. हे बघा, एवढं मीडियम. ज्या पातळ झालं ना तर मंचुरियन ना नरम पडतात आणि तेलकट पण होतात. आता आपण ना मंचुरियन करायला घेऊया. इकडे कढईत ना तेल गरम करत ठेवलं आहे. प्रथम ना तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस पुन्हा मीडियम करायचा. हे बघा, आणि पिठाचा गोळा हातात घ्यायचा असा आणि हातानेच आपल्याला मंचुरियन कढईत सोडायचे आहेत.
No, I didn't. No, no, no.
पिठाचा गोळा करून असे छोटे छोटे मंचुरियन ना कढईत सोडायचे. हे बघा, असे छोटे मंचुरियन केले म्हणजे छान ते ना आतपर्यंत भाजले जातात.
No, no. I told them to make
मला ना जमलं नाही तसं, मी आता भजीप्रमाणे मी करते. हे बघा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा. बाहेर मस्त रिमझिम पाऊस पडतो, त्याच्यात ना कांदा भजी, बटाटा वडा किंवा असे मंचुरियन बनवून खायला ना खूप मजा येते.
Why? But why I will say half country, why half country side?
तेल चांगले गरम असल्यामुळे मंचुरियन बघा छान असे ना तळले जातात. दोन्ही साईडने त्यांना अलटून पलटून छान कुरकुरीत आणि लालसर रंग येईपर्यंत ना तळून घ्यायचं.
Because there is one more team that is also coming.
छोटे मंचुरियन ना मीडियम गॅसवर तळल्यामुळे आतपर्यंत ना छान तळले जातात, कच्चे राहत नाहीत. हे बघा, आता ना आपण मोठ्या झाऱ्याने ना ते काढून घेऊया.
संपूर्ण तेल ना निथळू द्यायचं झाऱ्यावर आणि बघा मस्त अशी कुरकुरीत लालसर कोबी मंचुरियन आपली तयार झाली. तर टिश्यू पेपरवर काढूया. आपण अशी ना घरच्या घरी कोबी मंचुरियन बनवले तर भरपूर पण होतात आणि पोटभर खाता येतात. बघा मस्त झाले आहेत. ही बघा मस्त अशी कमी तेलकट कुरकुरीत आणि सोप्या पद्धतीने कोबी मंचुरियन आपण बनवले. आता आपण दुसरी बॅच पण तळून घेऊया. जर हाताला पीठ चिटकत असेल तर पिठाला पाण्याचा हात लावा. बघा मस्त असे ना मंचुरियन पटकन ना तेलात सोडता येतात. आता मी ना दुसरी बॅच तळते. जेवढे मावतील मंचुरियन तेवढे मी तेलात सोडणार आहे. जास्त तेल ना गरम नाही करायचं, म्हणजे काय होतं मंचुरियन ना वरून करपतात आणि आतून ना कच्चे राहतात, म्हणून ना मीडियम गॅसवरच मंचुरियन तळून घ्या. आता आपण ना दुसरी बॅच पण छान अशी तळून घेऊया. आता माझी ना दुसरी बॅच पण तळून झाली. बघा सगळे मंचुरियन झारात काढूया आणि तेल निथळू देऊया. हे बघा मस्त कुरकुरीत आणि सुरेख लालसर रंग आला आहे. हे बघा छान असं ना कुरकुरीत झालेत, आवाज येतोय ना. तुम्ही बघू शकता विकत आणतो तशी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी खमंग कुरकुरीत लालसर कोबी मंचुरियन आपण बनवली आणि तयार पिठाचे असल्यामुळे ना झटकीपट होतात. तुम्ही एकदा ना अशी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवले आपण.
हे मंचुरियन चटणी वरती आवाज येतो का बघा,
आता आपण ना मंचुरियन कुरकुरीत झाल्याचा आवाज बघा.
आला आवाज, मस्त कुरकुरीत झाले. त्याच्यावर शेजवान चटणी
शेजवान चटणीवरून ना मंचुरियन खूपच छान लागतात.
चिंग्सची आणलेली.
थोडासा डेकोरेटसाठी कोबीचा किस, मस्त दिसते प्लेट. आपण विकत आणतो तशी सेम चवीची कोबी मंचुरियन आपण बनवली, जबरदस्त झाली आहे. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.